नारायणगड देवस्थान आहे. नारायणगडावर असीम श्रद्धा ही मनोज जरांगे पाटील यांची आहे. मनोजदादांचं गावही तिथं मातोरी जवळच आहे. आता इथं जायचं कसं, म्हणजे कुठल्या रूटनं जायचं हा प्रश्न सगळ्या समाज बांधवांपर्यंत पडलेला आहे. मी जे लाईव्ह बघतायत त्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो, ताबडतोब हा लाईव्ह सर्व समाज बांधवांपर्यंत शेअर करा. कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव या ठिकाणी येणार आहे आणि त्यांना तो रूट माहीत नाही आणि आपण ते रूट देण्याचं काम करीत आहोत. तर आपलं जे गेवराई आहे, गेवराईपासून पाडळशिंगीच्या पुलाखालून राईटला आपण वळालो की पाडळशिंगीहून राईटला वळालो की मादळमोही लागतं. मादळमोहीवरून नारायणगड या ठिकाणी जाता येतं. म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, छत्रपती संभाजीनगरवरून याचं अंतर येतं जवळजवळ 138 किलोमीटर काहीतरी येतं. अहिल्यानगर, अहमदनगर या ठिकाणावरून याचं अंतर 167 किलोमीटर येतं. आता अहमदनगरवरून जर यायचं म्हणलं तर पाथर्डी, खरवंडी, मिडसांगवी, फुलसांगवी या मार्गेही नारायणगडावर येता येतं किंवा पाथर्डी, शिरूर कासार, राजुरी मार्गे नारायणगडावर आपल्याला येता येतं. पैठणहून जर यायचं तर बोधेगाव मार्गे येता येतं. पैठण ते नारायणगड हे 91 किलोमीटरचं अंतर आहे. बीडवरून जर यायचं आपल्याला तर फक्त 21 किलोमीटरचं अंतर आहे. नवगण, राजुरी, बेलुरा असंही आपल्याला त्या ठिकाणी येता येतं. किंवा जर तो रस्ता जर त्या दिवशी जर फुल असला तर तुम्ही गेवराई, पाडळशिंगी, मादळमोही या मार्गेही येऊ शकतात. गेवराई आणि नारायणगड हे अंतर 38 किलोमीटरचं आहे. जालन्याहून जरी आले तर गेवराई, पाडळशिंगी, संभाजीनगरहून आले तरी तेच. म्हणजे विदर्भातून, खानदेशातून जे येणार आहे ते गेवराई मार्गे या. जे पश्चिम महाराष्ट्रातून आणि म्हणजे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, हा जो पट्टा आहे इकडचे जे येणारे बांधव आहेत ते नगर मार्गे, पाथर्डी मार्गे असंही येऊ शकतात. हे अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे आणि सर्वांनी ताबडतोब सर्व बांधवांपर्यंत शेअर करा. मी त्याचं तुम्हाला त्याची जी डिटेल आहे ती पण तुम्हाला देतो की कसं कसं आपल्याला किती किलोमीटर ते पडतं आहे. तर गेवराई नारायणगड 38 किलोमीटर आहे. संभाजीनगरहून नारायणगड 132 किलोमीटर आहे. जालन्याहून नारायणगड 108 किलोमीटर आहे. बीड नारायणगड 21 किलोमीटर आहे. अहमदनगर अहिल्यानगर जे आहे तिथून 167 किलोमीटर आहे. आणि पैठणहून जर आले, पैठण मार्गे काही बांधव येणार तर 91 किलोमीटर आहे. तर ताबडतोब सर्व मराठ्यांपर्यंत हा लाईव्ह शेअर करा. आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं नसेल तर करून घ्या. मराठ्यांची अस्तित्वाची लढाई आहे. कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. अंदाज असा आहे की 15 ऑक्टोबरला आचारसंहिता लागू शकते. 12 ऑक्टोबरला दसरा आहे. दसऱ्याच्या अगोदर आचारसंहिता लागणार नाही.
15 ऑक्टोबरच्या नंतर आचारसंहिता लागू शकते. मनोज जरांगे पाटील हे 12 ऑक्टोबरच्या दिवशी राजकीय कुठलीही भाषणबाजी त्या ठिकाणी करणार नाही, राजकीय कुठलं नाही. मराठ्यांच्या विचाराचं आदानप्रदान या दिवशी या ठिकाणी होणार आहे. एकमेकांना आपल्याला भेटायचं आहे. आजपर्यंत आपण बघितलं, आपलेच मराठे मुंबईला जा, इकडच्या तिकडच्या आपल्या दसरा मेळाव्याला जात होते, गाड्या गाड्या हे लोक करून देत होते. आज अस्तित्वाची लढाई आहे. आपापल्या गाड्यांमध्ये आपापलं पेट्रोल डिझेल टाकायचं घरून निघताना. म्हणजे या ठिकाणी तुमची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आजूबाजूच्या सगळ्या परिसरातल्या गावांनी गावाच्या गाव सगळ्या बांधवांची व्यवस्था केलेली आहे. सगळे मंगल कार्यालय, मंदिरं सगळ्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. जेवणाची प्रचंड प्रमाणात व्यवस्था झालेली आहे, पाण्याची आहे, राहण्याची आहे. फक्त विनंती एवढी आहे, येताना आपल्याला जे आवश्यक मेडिसिन लागणार आहे, म्हणजे कुणी BP शुगरवाले का काय एमर्जन्सीच्या गोळ्या औषधे, आपण इथं वैद्यकीय सेवेची पण व्यवस्था केलेली आहे. पण अंदाज असा आहे ते 4 ते 5 कोटी समाज बांधव या ठिकाणी एकवटतील. न भूतो न भविष्यती 14 ऑक्टोबर 2023 रोजी आंतरवाली सराटी येथे 175 एकरमध्ये 1 कोटी 47 लाख समाज बांधव आले होते. आणि त्यामध्ये फक्त मराठवाड्यातले समाज बांधव आले होते. पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले, खानदेशातले, कोकणातले त्या ठिकाणी आलेले नव्हते. पण आता असं आहे, सर्व आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, विदर्भाचा केला, खानदेशचा केला आणि कोकणाचा केला. ते सगळे म्हणते आम्ही लेकरा बाळांसह आमच्या मराठ्यांच्या पहिला दसरा मेळाव्याला येणार आहे. आणि आशा अशी आहे की या ठिकाणी 5 ते 6 कोटी समाज बांधव येतील. त्यामुळं येताना प्रत्येकाने स्वयंसेवक बनून यायचं आहे. माता भगिनींचा सन्मान करायचा, वयोवृद्धांचा सन्मान करायचा. जर कोणी अचानक बिमार जर पडलं तर त्याला वैद्यकीय सेवेपर्यंत न्यायचं आहे. जागोजागी आपण वैद्यकीय सेवेची व्यवस्था केलेली आहे, पण त्या ठिकाणी गर्दी असू शकते, कुणालाही त्रास होता कामा नये. येताना कुणीही हुल्लडबाजी करायची नाही. सर्वांनी शांततेत यायचं, शांततेत जायचं आहे. शांततेचा लढा आहे. कुणी कुणाला उग्र बोलायचं नाही, चुकीचं बोलायचं नाही, कुठल्याही जातीच्या विरोधात बोलायचं.